शैक्षणिक दृष्टिकोन वाढीस लागणे फार महत्त्वाचे असते. त्यासाठी तालुका स्तरावर होत असलेल्या विज्ञान प्रदर्शन महत्त्वाची भूमिका निभावते, असं म्हणत उद्योजक जितेंद्र सिंह रावल यांनी मत व्यक्त केले. शिंदखेडा तालुक्यातील कलमाडी येथे उद्योजक रावल यांच्या हस्ते तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. यावेळी शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवर देखील उपस्थित होते.
शिंदखेडा पंचायत समिती मुख्याध्यापक संघ, विज्ञान आणि गणित अध्यापक संघातर्फे कलमाडी येथील अगस्त्यमुनी माध्यमिक विद्यालयात पंचेचाळीसाव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. उद्योजक जितेंद्र सिंह रावल यांच्या हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. यावेळी शिक्षण सभापती सोनी कदम, शिक्षण अधिकारी मनीष पवार, संस्था अध्यक्ष जे बी पाटील, पंकज कदम, बाजार समितीचे सभापती नारायण पाटील, सरपंच पिंजूबाई भील, पंचायत समिती सदस्य प्रवीण मोरे, विज्ञान संघाचे अध्यक्ष R A Chitte, S A Kadam, गट शिक्षणाधिकारी सी के पाटील, सरपंच प्रकाश पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी उद्योजक रावल म्हणाले, वर्तमान परिस्थिती आणि भविष्यातील परिस्थिती लक्षात घेता विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होणे आवश्यक आहे. आपल्या पूर्वजांनी धार्मिक आणि आध्यात्मिक मार्गातून विज्ञान आणि वैज्ञानिक दृष्टिकोन याबाबत माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. श्राद्धाच्या वेळी कावळ्यांना बोलावलं जाते, कारण त्यानिमित्ताने आपल्या परिसरात वड, पिंपळ यासारख्या ऑक्सिजन पुरवणाऱ्या वनस्पती वाढीस लागतात. जेवताना पानाच्या भोवती पाणी फिरवण्यामागे वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. पानाभोवती पाणी फिरवलं तर किडे आणि मुंग्या पानाजवळ येत नाहीत, त्यामुळे आपल्याला चांगले भोजन घेता येते. शिक्षण विभाग आणि शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढीसाठी जो प्रयत्न करत आहेत तो स्वागतार्ह आहे, असंही उद्योजक रावल म्हणाले.
या ठिकाणी मी माझ्या शिक्षकांना सांगतो विनंतीपूर्वक की आपण फार महान कार्य करतात, कारण की शिक्षक जो आहे शिक्षकच राहतो, असं तो कलेक्टर बनवत नाही, पण कलेक्टर बनवण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. आणि ते म्हणून तुम्ही किती की तुम्हाला माहिती आहे की तो कलेक्टर कितीही मोठा झाला तरी तो जर तुम्ही जर त्याला व्यवस्थित शिक्षण दिलं असेल, शिक्षणाबरोबर त्याला, अ, त्याला संस्कृती संस्कार त्याच्यावर व्यवस्थित घडले, तो कित-, किती कसाही शिक्षक असला आणि त्याला दिसला तो त्याच्यासमोर नतमस्तक होऊन जातो की या शिक्षकामुळे मी आज घडलोय. कारण की लहानपणी विद्यार्थी मस्ती करतात, हे करतात, आपल्या वेळेत तर छडी मार, शिक्षकाने जे संस्कार त्याच्यावरती घडवले असतात त्यामुळेच तो विद्यार्थी मोठा होत असतो. आणि शिक्षकाला फार मोठी, अ, मास होतं, त्याचं सोनं होऊन जातं. आणि म्हणून शिक्षकांची बी फार मोठी जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीमुळेच हे सायन्स सायन्स प्रदर्शन या ठिकाणी भरलं गेलं आहे. मी आपल्या विद्यार्थी फार लहान आहेत तर कळत का नाही माहिती आहे की शिक्षण हे फार महत्त्वाचे आहे. Learn to labour before you grow old, for learning is better than silver and gold. Silver and gold may vanish away, but acquired knowledge will never decay. तुमचं ज्ञान तुम्ही कधीही गहाण ठेवू शकत नाही, विकू शकत नाही.
तुम्ही तुम्ही जमीन, गोल्ड, सिल्वर, बँक गहाण ठेवेल, पण तुम्ही सांगाल की मी सायंटिस्ट आहे, मी पी एच डी झालो आहे, ते म्हणून पी एच डी आहे बरं आहे, पण आम्ही तुम्हाला मॉर्गेज करू शकत नाही, गहाण ठेवू शकत नाही. म्हणजे आपलं नॉलेज आपल्या जवळच राहतं. ज्ञान असं आहे की ते आपण आपल्या जवळ राहू शकतो, असं कोणालाही न देता, म्हणजे कोणालाही आपण हे करू शकत नाही, असं ज्ञान आहे.
या ठिकाणी तालुक्याचं विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं आणि या विज्ञान प्रदर्शनामध्ये एकूण एकशे तीस उपकरणं या ठिकाणी उपस्थित झाली. त्यापैकी प्रयोगशाळा परिसर गट, पहिली ते दहावी, पहिली ते सात आठवीचा गट आणि नववी ते बारावीचा गट असे दोन गटांमध्ये विभागणी करून या ठिकाणी हे विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं. आणि या विज्ञान प्रदर्शनाचा दृष्टिकोन असा आहे की जेणेकरून भारतात या ठिकाणी चांगल्यात चांगले शास्त्रज्ञ घडावेत आणि नवनवीन संशोधन व्हावं आणि विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेला चालना मिळावी यासाठी हे विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे. आणि तसंच या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना या ठिकाणी ख शास्त्रज्ञाच्या हिशोबाने एक मोठी चालना भेटेल. त्याचप्रमाणे नवनवीन अशा शोध लागतील आणि नवनवीन शोधाचा विद्यार्थ्यांचा असलेला जो स्किल आहे याचाही विकास होईल. विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून शाळेचा, विद्यार्थ्यांचा, समाजाचा आणि देशाचाही विकास होतो. या निमित्ताने हे विज्ञान प्रदर्शन आज या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे.
अजून काही बातम्या पण अल्पशा विश्रांतीनंतर.
दर्जेदार इलेक्ट्रॉनिक्स होम अप्लायन्सेससाठी धुळे शहरातील एकमात्र ढोबळे सरांचे कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स. ब्रँडेड कंपन्यांची बहुविध उत्पादने वाजवी किमतीत घ्या.